असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रत्येक देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहे.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती ना,
बोललोय. तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती,
तर आज वैष्णवीची हत्या झाली.
हे हे अति होत
हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या,
आहे,
आती होत नाही मॅडम, तुम्ही
दलितांची हत्या
बोलून घ्या दोन
दिलं पाहिजे, बोललं पाहिजे.
त्यामुळे झाली.
मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ द्या तुम्ही
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं.
स्टेशन
मग ते जर बोलणार,
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री नऊ
हा मग
केलेले.
नंतर होती.
या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या तिकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची
न्याय
हो, मग न्याय
भूमिका.
दुर्लक्षित झाला,
द्या ना भूमिका,
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
आम्हाला
आता
द्या ना भूमिका.
तो दुर्लक्षित झाला न्याय.
सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथे विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
हा? तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
दारात तुम्ही एवढा वेळ.